परभणी K1 news Maharashtra Jintur शिवसेनेच्या उबाठा गटातर्फे परभणीत जोरदार निदर्शने. राज्य सरकारमधील कलंकित भ्रष्ट मंत्र्यांची हकालपट्टी करावी या मागणीसाठी शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातर्फे सोमवारी येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जोरदार निदर्शने करण्यात आली. शिवसेनेचे जिल्हाप्रमुख रवींद्र रामकिशन धर्मे यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आयोजित केलेल्या या निदर्शनात शेकडो शिवसैनिक व महिला पदाधिकारी, कार्यकर्त्या सहभागी झाल्या होत्या. या आंदोलनकर्त्यांनी आंदोलनस्थळी जोरदार घोषणाबाजी करीत संपूर्ण परिसर दणाणून सोडला. सरकारमधील कलंकित व भ्रष्ट मंत्री हे बेताल वक्तव्य करीत आहेत, त्यामुळे सर्वसामान्य शेतकऱ्यांसह नागरिकांच्या भावनांना ठेच पोहोचते आहे. परंतु सरकारद्वारे आवाज उठवून सुद्धा या मंत्र्यांच्या विरोधात काडीमात्र कारवाई होत नाही, हे वास्तव आहे, असे मत शिवसेनेच्या एका शिष्टमंडळाने जिल्हाधिकाऱ्यांना सादर केलेल्या निवेदनाद्वारे केली. दरम्यान या आंदोलनात माजी सभापती गंगाधरराव आनेराव, रामनाना खराबे, पंढरीनाथ घुले पाटील यांच्यासह अन्य पदाधिकारी सहभागी होते. परभणी K1 news Maharashtra Jintur बाबा राज के साथ.
मागे जे उभं आहे ना त्यांनी पत्ते उभं कर, हे मागे हे कर, पत्ते कर.
आज फक्त परभणीतच नाही तर पूर्ण पूर्ण महाराष्ट्र, एक मिनिट, पूर्ण महाराष्ट्रामध्येच शिवसेनेच्या वतीनं हे जे भ्रष्ट मंत्री आहेत सरकारमधले, त्यांचे राजीनामे त्वरित घेण्यात यावे त्यासाठी जन आक्रोश आंदोलन झालेलं आहे. तुम्ही बघितलं असेल की महाराष्ट्र हा कृषीप्रधान देश आहे आणि दुर्दैवाची गोष्ट आहे की विधान भवनासारख्या पवित्र सभागृहामध्ये शेतकऱ्यावर चर्चा चालू असताना या राज्याचा कृषी मंत्री ऑनलाईन रमी खेळत होता. असं वाटलं होतं आम्हाला की अजितदादा खूप धाडसी निर्णय घेणारे नेते आहेत म्हणून त्यांना मंत्रिमंडळातून काढतील, पण त्यांनी मंत्रिमंडळातून न काढता त्यांना समर्पक असं खातं क्रीडा मंत्रीपद त्यांना दिलं. ही सुद्धा दुर्दैवाची गोष्ट आहे. उद्या कदाचित महाराष्ट्रातल्या खेळाच्या ह्याच्यामध्ये त्यांनी रमीचा समावेश करू नये म्हणजे झालं, एवढी दुर्दैवाची गोष्ट महाराष्ट्रात घडली. आणि म्हणून आम्ही सरकारला विनंती केली की दागीचे मंत्री मग संजय शिरसाट सारखा असेल किंवा डान्स बार चालवलेला योगेश कदम सारखा असेल किंवा अघोरी विद्या करणारा गोगावले सारखा असेल किंवा ज्या मोठ्या कांडामध्ये अडकलेला महाजन जो की शिवसेना संपवायची भाषा करतो आणि त्याचं नाव आम्ही आता गुलाबी महाजन ठेवलंय, त्या महाजनांचा सुद्धा राजीनामा घ्यावा आणि त्यांची सरकारमधून हकालपट्टी करावी अशी आमची मागणी.
शिवसेनेचे आमदार आहेत संजय गायकवाड बुलढाण्याचे, त्यांनी आज बॅनर लावला, त्याच्याहून एकनाथ शिंदेचा फोटो गायब केला. तर काही बेबनाव सुरू झाला शिंदेगटात?
ते होणारच आहे, कारण त्यांचा उद्देशच शुद्ध नव्हता. ते कुठेतरी ईडी सीबीआयला घाबरून आणि आपले भ्रष्टाचार लपवण्यासाठी एका पैशाच्या लालसेपोटी त्यांनी ते कृत्य केलेलं होतं. त्यामुळे निश्चित भविष्यकाळात त्यांच्यात बेबनाव होणार नाही. तुम्हाला अजून 2 महिन्यानंतर चित्र अजून वेगळं दिसेल. त्यातले अर्धे लोक बाहेर पडलेले आहेत.